नंतर आरती परत येणार नाही. आरती होणार, आरती.
हॅलो गाईज.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दले, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आणि आपला आजचा व्लॉग आहे, आम्ही चाललेला आहे पुण्याला दगडूशेठ दर्शन. आणि सकाळचे वाजलेले आहे 5:15. 5 वाजता लवकरच घराची थोडी घाई झाली म्हणून जरा घरचा ब्लॉग नाही बनवायला भेटला. तर चला, दरवर्षीप्रमाणे म्हणजे गेल्या वर्षी गेलो आम्ही, ठरवलेलाच आहे का दरवर्षी दगडूशेठला जायचं आपलं मस्त 5 दिवसात गणपती विसर्जन झाल्यावर. तर आता हे दुसरा वर्ष आहे, थोडी गँग कमी झालेली असू द्या, पण आम्ही जाणार. तर चला तर जाऊया मस्त आपल्या दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेऊया. तो ब्लॉग आता तुम्ही कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. चलो गाईज, आपली गँग आहे स्वप्नील, नचा, रोहित अँड अल्पेश आणि आपला हर्षद, ही गँग आहे. विकास आणि नयन आला, त्यांना इथल्याच सलाम. बस, बाकी काहीच बोलणार नाही मी. मित्रांनो बघा किती दुकान लोणावळा. वा, वा, वा. खतरनाक दुकान, खतरनाक.
मस्त मजा.
मी झोपायला आली जरा.
तेरे माने एक तरफ तेरे.
पोचलेला आता जस्ट पुण्यामध्ये. जाऊया आता पहिला दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर आपले 5 मानाचे गणपतीचं दर्शन घेऊया. चला आता. आणि इथे खूप सुगंध असं स्मेल येत आहे. चला आता जाऊया मित्रांनो.
चला रे चला.
पहिले गणपतीचं दर्शन पुण्यामधील. मित्रांनो पोचलेलं आहे दगडूशेठ मंदिरच्या इथे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे सरपूर्ण गणेश भक्तांचे स्वागत करत आहे.
सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पै पाण्यामध्ये व्हायचं.
तर या वेळेस गर्दी कमी आहे. गेल्या वर्षी आलतो फार तिकडून लाईन लागली ती.
संडेला आलतो ना.
हा चला दर्शन करूया आता मस्त.
कारका.
चला मित्रांनो, मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. गर्दी पण नव्हती, एक नंबर दर्शन झालं. आता जवळून बघायला भेटलं. ओके दर्शन.
भाई, आजपर्यंत पहिल्यांदा भारी दर्शन झालं आपलं.
गर्दी पण काही नव्हती, गर्दी पण नव्हती ना. गेल्या रविवार आलतो म्हणून. चला तर बाकीचे गणपती बघूया. हे काय झाले रे? काय झाले? काय झाले? गर्दी केले काय आले? काय झाले? काय झाले?
याला तुम्ही काही याला तुम्ही काही खावला नाही म्हणून सकाळी तुम्ही भुका जा.
हा चला, घ्या घ्या घ्या. कुठला कुठला किती किती मानाचा गणपती झाला आपला? दुसरा, तिसरा, चौथा मानाचा गणपती झालेला. पहिला आणि आता पाचवा आलेला आहे. ते लांब आहेत. आता आलेलो आम्ही शनिवारवाडा आणि आता बघूया गँग. पण आता इज्जत गेलेली आहे, आता काहीच सांगू शकत नाही. तिथं नाश्ता वाटी होतं. तू यो मग यो पोरा ना होता शालेच्या यो म्हणा तो तिथं नाश्ता वाटतं. मी जेलो ना रे मांगाला. हा मी हात पुरं केला ते ना बरं. तो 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 भारी शालेंच्या पोरांना बोलतो त्यांना वाटाला. लास्टला बरं पाणी तरी दे, तर पाणी पण दिला नाही.
गजब बेइज्जती है.
हा? तर मित्रांनो, आलेला आहे आता मानाचा पहिला गणपती पुण्यामधील श्री कसबा गणपती, पुण्यातील मानाचा गणपती पहिला. दर्शन घेऊया. काय नाद ब्रह्म इडली कोणी सांगला रे या? बरोबर नाही, येऊ नका, खाऊ नका. ही चटणी सफेद कोण गोड बनवते घ्यात. नको.
ए याला.
हे बघ, ही गाणं चाललं नुसतं ही गाणं.
बाल्याची गेम झाली.
ह्यो एक सिन्सिअर आहे चांगला, एक मित्र ह्यो एकदम आलो.
त्याला त्याला विंडो घुसू द्या आता. मला मला नको विंडो, त्याला द्या विंडो.
हे आज का माझीचा माझी आज का बरोबर कर ना एक जोरान, अजून एकदा कडक रे, एक नंबर. जगन्नाथपुरीचा मकर हे केलेला आहे डेकोरेशन, एकच नंबर. कुठे आलेलं सांग जरा.
मानाचा पाचवा मंदिर.
मानाचा पाचवा गणपतीचं दर्शन घ्यायला फायनली अख्खा गोल राऊंड मारून. सो आता मस्तपैकी पाच गणपतींचं दर्शन झालेलं आहे, मानाचे पाच गणपती. आणि आपला आता आपण चाललेलं फेमस आपला पुण्यामध्ये आल्या म्हणजे तिकडे जायलाच लागतं. कॅम्प जाम इच्छा होती, म्हणजे खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण होणार.
जामच इच्छा होती.
कॅम्प बर्गरला जाऊया आणि तिथे मस्त कॅम्प बर्गरची आनंद घेऊया.
ठोसूया.
तुम्हाला माहित असेल मोठे मोठे बर्गर, ते आता खाऊया. आणि जस्ट आता स्वप्नींनी 500 रुपयाची फाईन भरायला लावलेली आहे पुण्यामध्ये. काय आता पोलिसांचा नो एंट्रीमध्ये गाडी घातली, त्यांनी 100-200 घ्यायला पाहिजे होतं, पण 500 घेतलं.
नो एंट्री मध्ये यांनी गाडी टाकली.
जाऊन दे आता, काय विषय नाही. त्यांनी लय भाषणबाजी दिली, MH 04 गाडी बघली, जाऊन दे आता. चला जाऊया आता, तिथेच गेल्यावर भेटतो. मित्रांनो, आपली ऑर्डर आलेली आहे आता. दणका याच्यासाठी दणका आता हवा लय आठवणीत होती. <laughs> अगं चावार पहिले चल मार पटकन पटकन. अगं मार दणका, मरला चांगला दणका चल. हो मित्रांनो, तर आता आम्ही कॅम्प बर्गर खाऊन डायरेक्ट निघालेलो आहे एकविरेला आणि एकविरेच्या कमानीजवळ सुद्धा पोहोचलेला आहे.
नाही, गर्दी नसेल आधी तर.
एकविरा माते की
जय.
चला चला आता बघूया, वरती जायची इच्छा झाली तर जाऊया, नाहीतर खालती दर्शन घेऊया. चला तर आलेलं आहे पायथ्या मंदिरच्या इथं आलेलं आहे. पाणी पडतंय, बघू वरती जायला कसं का पाहिजे. पायथ्याचं दर्शन घ्या. तुम्ही जाल का वरती? बघू चला, येते नाही बोलता. बघू आता घरच्या प्रवासाला.
तर मित्रांनो, आता आपला झालेलं आहे दर्शन एकविरेचा. म्हणजे पाणी भरत होता, मग मी नाही गेलो, आम्ही निघलो. आता चाललेलं आहे घरी परतीचा प्रवास. जास्त काही ब्लॉग बनवला नाही, छोटासाच ब्लॉग पुण्याचा. कसा काय वाटला जरा कमेंटमध्ये सांगा. आवडले चॅनलला लाईक, कमेंट आणि कोणी जर आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys.